फलटण येथील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणात संशयित आरोपी गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोन्ही आरोपींची एस आय टीने पुन्हा पोलीस कोठडी घेतली आहे. या दोन्ही आरोपींना कळंबा जेलमधून ताब्यात घेऊन फलटण येथील न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यानंतर न्यायालयाने या दोघांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणाचा एस आय टी मार्फत तपास केला जात असल्याने एस आय टीकडून या दोन्ही आरोपींना पुन्हा एकदा पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती. त्यामुळे न्यायालयाने ही तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.